बिहारमध्ये येत्या नोव्हेंबरला विधानसभा निवडणूक लागण्याची शक्यता आहे. बिहारचं राजकारण म्हणजे देशातला असं राजकारण आहे जिथे जाती पाती आणि प्रत्येक वर्गाचा त्यामध्ये सर्वात मोठा सहभाग असतो. सध्या बिहारमध्ये महायुतीचं सरकार आहे, अर्थात एनडीएचं सरकार आहे, परंतु येत्या निवडणुकीमध्ये काही बदल होऊन इंडिया त्यामध्ये यश मिळवेल का? आणि या सगळ्या लढाईमध्ये काही नवीन प्लेअर सुद्धा राजकारणात एंट्री करतात. प्रशांत किशोर हे ऑलरेडी तिथे राजकारणात आहेत आणि त्यांचा पक्ष तिथे काम करतोय, पण नुकतेच महाराष्ट्राचे सुपुत्र असलेल्या I P S Shivdeep Lande यांनी देखील राजकारणात प्रवेश करण्याचे संकेत दिलेले आहेत. त्यांचा नवीन पक्ष हा बिहारच्या राजकारणात एंट्री मारू पाहतोय. आता shivdeep lande यांना राजकारणात यश मिळतंय का आणि त्यांनी नवीन स्थापन केलेल्या या पक्षाची येणाऱ्या काळातली भूमिका नक्की काय असेल, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी shivdeep lande मूळचे अकोल्याचे रहिवासी. अकोल्यामध्येच त्यांचं बालपण गेलं. नंतर शेगावच्या कॉलेजमधून त्यांनी बीटेकचं शिक्षण पूर्ण केलं. मुंबईमध्ये जाऊन युपीएससी ची तयारी केली आणि युपीएससी मधून ips झाल्यावर बिहार कॅडरचं त्यांनी निवड केली. बिहार केडरमध्ये त्यांनी जवळपास अठरा वर्ष त्या राज्यामध्ये पोलीस सेवा केली. या दरम्यान अनेक नक्षलवादी भागामध्ये त्यांनी काम केलं, पटण्यामध्ये त्यांनी काम केलं. बिहारच्या जनतेची त्यांची नाळ जी अठरा वर्षांपासून जुळलेली आहे, बिहारच्या अनेक मागासलेल्या भागांमध्ये काम करण्याचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. बिहारमध्येच पटना, मुंगेर आणि आसपासच्या जवळपास अठरा ते वीस विधानसभा क्षेत्रांमध्ये त्यांचा प्रभाव येतो आणि म्हणून सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी एक सोशल मीडिया पोस्टच्या माध्यमातून आपल्या ips पदाचा राजीनामा देत असल्याची पोस्ट त्या दरम्यान केली होती. तेव्हा सुरुवातीला त्यांनी जी जो राजीनामा दिला होता तो जानेवारी महिन्यामध्ये मंजूर करण्यात आला. त्यानंतर त्यांनी आपण राजकारणात येणार असल्याचं सांगितलं. त्यांच्या फेसबुक पोस्टमध्ये आम्हाला मला जी काही संधी बिहारच्या जनतेची सेवा करण्याची संधी आजपर्यंत मिळाली त्याबद्दल मी सरकारचे आणि सर्व जनतेचे आभार मानतो आणि यापुढेही बिहारच्या लोकांसाठी मी काम करत असेल असं त्यांनी सांगितलेलं होतं आणि त्यातूनच त्यांच्या राजकारणातील प्रवेशाचे संकेत सुद्धा लोकांना मिळालेले होते. ते त्यावेळी जेव्हा त्यांनी राजकारणात येण्याची घोषणा केली त्यावेळी ते कुठल्या तरी एका पक्षात सहभागी होतील का अशा देखील चर्चांना उधाण आलं होतं. कुणी म्हणालं ते राजदमध्ये जातील, कुणी म्हणालं ते जदयू मध्ये जातील, तर काही लोक म्हणाले ते की भाजप किंवा काँग्रेसमध्ये सुद्धा जाऊ शकतात. अनेकांना वाटलं की ते जनसुराज्याचा सुद्धा मार्ग जे आहे ते निवडू शकतात, परंतु या सर्व चर्चांना पूर्णविराम देत त्यांनी Hind Sena नावाचा स्वतःचा पक्ष सुरू केलेला आहे आणि या पक्ष जो आहे तो युवकांच्या पाठीशी राहील, युवकांचं भविष्य, बिहारचं उज्ज्वल भविष्यासाठी काम करत असण्याचं सांगितलेलं आहे त्यांनी. आठ एप्रिल रोजी त्यांनी आपल्या या पक्षाची घोषणा केलेली आहे आणि येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा हा पक्ष निवडणूक लढणार आहे. shivdeep lande यांना मानणारा मोठा वर्ग बिहारमध्ये आहे. जवळपास पटना आणि आसपासच्या वीस विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांना मानणारा वर्ग आहे, म्हणून त्या वीस विधानसभा मतदारसंघामध्ये चांगला प्रभाव हा shivdeep lande यांचा पक्ष पाडू शकतो. आता ते नेमके कुठले उमेदवार त्या ठिकाणी देतील, ज्या पद्धतीची त्यांच्या पक्षाची भूमिका त्यांनी पक्ष सुरू करण्याच्या वेळी मांडली त्यानुसार यामध्ये केंद्रस्थानी युवक असणार आहेत. म्हणजे जो करिश्मा अरविंद केजरीवालांच्या आम आदमी पक्षानं दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये केलेला होता त्याच पद्धतीचा काही करिश्मा shivdeep lande देखील करू इच्छितात. पण त्यांच्या समोर यावेळी मोठं आव्हान असणार आहे ते पारंपरिक राजकीय पक्षांचं, कारण या बिहारचं इलेक्शन जे आहे यावेळी अत्यंत महत्वाचं आणि चुरशीचं असणार आहे. एकीकडे असणार आहे राष्ट्रीय जनता दल, राजद, काँग्रेस, भाकप यासारखे इंडिया आघाडीतील काही पक्ष, तर दुसरीकडे एनडीए मधला जनता दल युनायटेड सोबतच भारतीय जनता पक्ष यांसारख्या पक्षांसमोर, या पारंपरिक राजकीय प्रतिस्पर्ध्यांसमोर नवखा आलेला हा हिंद सेना पक्ष काय प्रभाव टाकू शकतो? आणि याशिवाय गेल्या पाच सात वर्षांपासून बिहारच्या राजकारणावर काम करणारे आणि आपला पॉलिटिकल अनालिसिसनं, पॉलिटिकल स्ट्रॅटेजीनं वेगवेगळ्या राज्यांचे सीएम बनवणारे प्रशांत किशोर यांचा जनसुराज पक्ष सुद्धा, स्वराज्य पक्ष जो सुद्धा आहे तो देखील या ठिकाणी काम करणार आहे, यावेळी निवडणूक लढणार आहे. या सर्व पक्षांच्या भावगर्दीमध्ये हिंद सेना आपली नवीन ओळख कशी निर्माण करतो आणि shivdeep lande यांच्या पाठीशी बिहारचा मतदार कसा उभा राहील आणि का उभा राहील हे सर्व आता शिवदीप लांडेंसमोर एक आव्हान असणार आहे. त्यांना त्यांच्या पक्षाची भूमिका, पक्षाचा जाहीरनामा हा कमी कालावधीमध्ये लोकांपर्यंत घेऊन जायचा आहे. जर बिहारच्या मतदारांना अशा पद्धतीचा त्यांचा जाहीरनामा आवडला तर जो करिश्मा I A S असणाऱ्या अरविंद केजरीवालांनी मागच्या वेळी दिल्लीच्या राजकारणामध्ये केला होता तसाच काहीसा करिश्मा shivdeep lande बिहारमध्ये देखील करू शकतात. तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्राचा हा जावई सुपुत्र बिहारमध्ये राजकीय करिश्मा दाखवू शकतो का आणि त्यांना बिहारच्या राजकारणामध्ये किती यश मिळेल? कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.